गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आणि आजचा दिवस आहे रविवारचा, म्हणून मागच्या रविवारचं चुकलं. आता आलो आहे चिकन घ्यायला. सगळा मसाला वगैरे काढून झाला आहे रेडी आणि ओवी आहे माझ्यासोबत, कारण आता चिकन घरी देऊन आम्ही आता स्विमिंगला जाणार आहोत सोसायटीमध्ये, म्हणून टी शर्ट वगैरे चेंज करून आलो त्या हिशोबाने. रिंग वगैरे काढून ठेवले मस्तपैकी ओवीची. आणि आता आलोय चिकन घेऊया. डायघर गावामध्ये चिकन घ्यायला आलोय आणि जाऊ स्विमिंग करू आज बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यांनी. मोती चिकन घेतलं, आता जाऊया घरी आणि जाऊया स्विमिंगला. चला आला आणि कोथिंबीर घेऊया. हे बघा इथे चिकनचं मॅरिनेशन वगैरे चालू आहे. आणि आता मी निघालोय ओवीची रिंग घेऊन खाली क्लब हाऊसमध्ये, स्विमिंग पूलमध्ये, कारण ओवी खाली बसली आहे, त्याच्यामुळे घाई झाली जरा, गडबड भरली असेल ओवी. ओवी, ए ओवी, हे बघा इथे येऊन उभी राहिली. घाबरली होती काय? हा, टेन्शन आलेलं. दहा मिनटं वेट करूया आणि थोडं रिसायकल होऊन जाईल आणि थोडं स्वच्छ झाल्यावर मग आपण उतरूया पाण्यामध्ये. समुद्र आहे.
खालीच केले, खालच्या कोणातरीच केले.
चल चल खाली बस. हा हे बघ ओवी, चला पाणी तर खूप थंड आहे आणि आपण नाही उतरते बाबा. चला झालं ना स्विमिंग, ठीक आहे, ओढत बस. फ्रुट्स चल चला झाले आता स्विमिंग. आता ओवी बघा इथे हॉट वॉटरचा शॉवर घेते, हॉट शॉवर. आलो स्विमिंग करून मस्त आंघोळ वगैरे करून रेडी झालो आणि दुपारच्या जेवणासाठी आज आहे नॉनव्हेज होती काळा रश्श्यातलं चिकन. आणि बघा किती मस्त दिसते, टेम्पटिंग. आज बऱ्याच दिवसानंतर खावंसं वाटतंय असं चिकन सुक्का आणि चिकनचा रस्सा, कांदा लिंबू आणि ज्वारीच्या भाकरी. ती कविता आहे ना विंदा करंदीकरांची, उपयोग काय त्याचा, की सुगरण रांधणारी सुग्रास अन्न झाले, अरसिक जेवणारे उपयोग काय त्याचा. म्हणजे जेवण जी सुगरण आहे, जी किचनमध्ये जेवण करणारे, तिने तर खा खूप खास केलं आहे, पण जेवणारेच अर आणि जेवणसुद्धा चांगलं झालं आहे, पण जेवणारेच अरसिक असतील तर त्याचा उपयोग काय? म्हणजे टेस्ट बड्स त्यांची काही ॲक्टिवेट होतच नाही, त्यांनी त्यांना इंटरेस्टच नसतो, पण आपल्याला इंटरेस्ट आहे म्हणून उपयोग होईल याचा. मस्त असं ताट दिसतंय सजवलेलं, स्पेशल chicken thali, पण ती घरगुती आहे. चिकन सुक्का, चिकन रस्सा, कांदा लिंबू आणि ज्वारीच्या भाकरी. चांगलं तर वाटतंय, चांगलं झालंय.
म्हणजे खरोखर चांगलं आलं. चिकनचं अळणी सूप पण आहे, हे पण आपण घेऊया. तर ओव्हरऑल आता जेवण एन्जॉय करतो. तर असं खूप दिवसांनी चिकन चांगलं झाल्यासारखं असं खावंसं वाटतंय घरी, तर एन्जॉय करतो आणि भेटूया नंतर. चला मित्रांनो, रेडी होऊन आता निघालो फिरण्यासाठी. जरा रविवार आहे तर रविवारसारखं वाटण्यासाठी. ओवीचा काय मूड गेलाय का? ओवी काय झालं? अरे बापरे, लिफ्ट आली. चला गाडी लावली आता, कारण मॉलच्या इथे काही जवळ पार्किंग मिळत नाही आणि पेड पार्किंग करण्यापेक्षा हे बघा इथे कावेरी आणि ओवी बसलेत. आणि इथे आता आपण जाऊया, जरा टाइमपास करूया आज वीकेंडचा. चला आता आपण बाईक तिकडे लावली आहे, बाईक घेऊया आणि घरी जाऊया. लेजंड is बॅकच्या नावाने आम्ही रस्त्यावर थांबलोय. आम्हाला कोणतरी दिसलंय एकदम, ज्याचा गाजावाजा आता हल्ली सगळीकडे सुरू आहे, अशी टाटा सिएरा आम्हाला दिसली आणि आमची पण ड्रीम कार आहे ती, ड्रीम एस यू व्ही. तर खरं एकदम भारी दिसते रे. म्हणजे आम्ही आतापर्यंत व्हिडिओमध्येच बघितली होती, खूप मनात होतं की प्रत्यक्ष बघावी आणि अचानक दिसली. ॲक्च्युली भारी दिसते, म्हणजे उगाचच नाही. नाईन्टीन इंच अलॉय व्हील वगैरे बघा, एकदम जबरी वाटतात.
कधी बघितले नाही.
आतापर्यंत जो ब्लॉग बघितला त्यासाठी धन्यवाद आणि भेटूया अशाच परत पुढच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.